नमस्कार, स्वागत आहे आपलं आज मुरुड या नगरीमध्ये. आणि येण्याचे कारण दिवाळीचे दिवस आहेत आणि हे बघा आपल्यासोबत आम्ही काही दिवसापूर्वी एक लाईव्ह केलं होतं आणि कॅन्सरग्रस्त व्यक्तीला मदत करा असं आवाहन केलं होतं. याचीच दखल घेऊन आज आपल्या मुरुड नगरीचे शिवसेना उबाठा गटाचे श्री उपजिल्हा प्रमुख B N G Dongre sir आहेत आणि त्यांनी याची दखल घेऊन या कुटुंबाला जे काही जीवनावश्यक वस्तू असतील त्या भेट, एक अल्पशी भेट या स्वरूपात दिलेल्या आहेत.
शहर प्रमुख उपजिल्हा
आणि आपल्यासोबत आता त्या कुटुंबातील सर्व व्यक्ती आहेत, आपण पाहू शकता ही त्यांच्या मंडळी आहेत. हा मुलगा आहे आणि विशेष बी एन ह्या मुलाचं ओळख करून देण्याचं कारण हा मूकबधीर मुलगा आहे आणि हा तिघा जणांचाच कुटुंब आहे. त्यांना कॅन्सर झालेला आहे आणि हा मुलगा केज या ठिकाणी त्यांच्या मूकबधीर शाळेत आहे, अंबाजोगाई अंबाजोगाई या ठिकाणी.
अंबाजोगाई अंबाजोगाई.
आणि बघा आपले आम्ही कॅमेरामॅनना सांगेन बी एनकडे थोडंसं फोकस करा. यांनी दक्षता घेऊन या कुटुंबाला ही काय दिवाळीसाठी आपण सर्वसामान्य व्यक्ती तर दिवाळी साजरी करतोच, परंतु अशा जे काही रुग्ण असतील यांच्यासाठी हा माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी जो संदेश दिला ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ह्याचाच एक भाग म्हणून बी एन जी साहेबांनी त्यांना गृहोपयोगी वस्तू देण्याचा मानस ठेवलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी बी एन जी सर आहेत. आपण बी एन थेट प्रश्न विचारूयात. बी एन काय सांगाल?
नामदेव गोवर्धन मस्के हे आमच्या इथं पूर्वीपासून येथे यमुनाबाई अध्यापक विद्यालय या ठिकाणी कार्यरत होते, परंतु ते अचानक बंद पडल्यामुळं त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आणि निसर्गानं आणि दुर्दैवानं त्यांच्यावर परत एक आरोग्याचा धोका झाला आणि त्यांनी त्यांना कॅन्सर झाला. त्या कॅन्सरमधून आत्ताच थोडेफार बरे झाले आहेत. त्यांना मदत करण्यासाठी आमचे मुरुडचे शहर प्रमुख शिव दत्ता शिवाजीरावजी शिंदे साहेब यांच्या विचारातून त्यांना वाटलं की या कुटुंबाला काहीतरी मदत करावी आणि त्यांनी ती मदत करण्यासाठी सर्व सर्व प्रयत्न आमच्या शहर प्रमुखाचे आहेत. त्यांनी सगळं त्यांना लागणारे जीवनावश्यक वस्तू, कापडं, म्हणजे जणू काही सर्व पाहुणचारच आपण जर एखाद्या बहिणीला जसं आपण आयार करतो त्या पद्धतीने त्याने ते एक बहीण समजून त्याने त्या कुटुंबाला सगळे कपडे, त्यांच्या मुला मूक बधीर मुलगा आहे तो, त्या मुलाला सुद्धा ड्रेस, कपडे आणि दिवाळीसाठी लागणारे, फराळासाठी लागणारे सर्व जीवनावश्यक वस्तू त्यांना दिलेल्या आहेत. आणि आमचं एकच म्हणणं आहे की अशा गरीब कुटुंबाला आर्थिक मदत करण्यासाठी त्यांनी कॅन्सरग्रस्त आहेत म्हणून मी सर्वांना आव्हान करतो, मुरुडवासियांना तर करतो करतो, परंतु या लातूर जिल्ह्यातील सर्व शिवसैनिकांना एक विनंती करतो की अशा मूकबधीर आणि कॅन्सरग्रस्त कुटुंबाला मदत करण्याच्या आपल्या परीने आपला खारीचा वाटा उचलावा आणि जास्तीत जास्त त्यांच्या पुढील आयुष्यासाठी किंवा त्यांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या गोळ्या औषधासाठी मदत करण्यासाठी आपण मी आपल्या पद्धतीनं जेवढी काय मदत करता येईल ती मदत करण्या करण्याचा प्रयत्न करावा. कारण त्यांचा आपण पी आर कोड आणि त्यांचा बँक अकाउंटचा नंबर आपणाला दिला जाईल, त्या खात्यावर आपण त्यांचे पैसे टाकावे, जे काय द्यायचे असेल ते द्यावे. त्याचाच एक छोटासा भाग म्हणून आज या दिवाळीनिमित्त त्या कुटुंबाच्या घरी दिवाळी साजरी होई, सुख समृद्धी नांदावी, प्रत्येकाने त्यांना थोडी तरी खारीचा वाटा म्हणून आमचे शहर प्रमुख दत्ता शिवाजी शिंदे यांनी त्यांच्या प्रयत्नातून ही सर्व वस्तू गोळा केल्या आहेत, त्या ते आज त्यांना मी आम्ही दान करीत आहोत, देत आहोत. आणि सुखी कुटुंब हो भविष्यात शिवसेनेच्या वतीनं आम्ही त्यांना जेवढं काही मदत करण्याचा प्रयत्न करू तेवढा प्रयत्न करू. एवढंच या प्रसंगी बोलतो, जास्त न बोलतो आमचा खारीचा वाटा, कारण आम्हाला सांगितलेलं आहे शिवसेना प्रमुखांनी ज्यावेळेस आम्ही शपथ दिली किंवा आम्हाला सांगितलं की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, राजकारण हे सर महत्वाचं आहे, कारण गोरगरिबाच्या सुखासमाधानात जर सहभागी झालं तरच पक्ष वाढेल, संघटना वाढेल. म्हणून शिवसेना प्रमुखांनी आम्हाला सांगितलं ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण, याचाच एक छोटासा भाग म्हणून खारीचा वाटा म्हणून आज आम्ही मस्के कुटुंबाला एक छोटीशी भेट देत आहोत, त्यांनी ती स्वीकारावी एवढंच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. वाजू घ्या, घ्या, पलीकडून त्यांना दे, तिकडं ताई कोणी येते.
हे बघा, या ठिकाणी हे गृहोपयोगी वस्तू आज पंपूजी शिवाजी शिंदे यांच्या माध्यमातून व B N G Dongre sir यांच्या माध्यमातून या कुटुंबाला देण्यात येत आहेत.
हात लावता खाली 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 ते पत्र कोणी बस झालं.
हात लावा.
ओके.